जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, मराठवाडा गेल्या काही दिवसापासून सारखा धुमसतो आहे, पण याकडं कुणाचंही लक्ष दिसत नाही. पण शेजारील बांगलादेशामध्ये होणारे हिंदूवर होणारे जे अत्याचार आहेत त्या अत्याचाराच्या विरोधामध्ये अख्ख्या महाराष्ट्रात, मराठवाडाभर ज्या भंपक हिंदुत्ववादी संघटना आहेत त्या निदर्शनं करताना दिसत आहेत, रस्त्यावर उतरताना दिसत आहेत, लाँग मार्च काढताना दिसत आहेत. पण त्याचवेळी या मराठवाड्यामधील बीड जिल्ह्याकडं या भंपकवादी हिंदुत्ववादी संघटनांचं अजिबात लक्ष नाही आहे. त्यामध्ये तसा बीड जिल्हा बऱ्याच दिवसापासून चर्चेत आहे. आपण लोकसभेची निवडणूक पाहिली असेल, त्यावेळेसही झालेलं बूथ कॅप्चरिंग असेल, तोडाफोडीच्या घटना असतील, हाणामारी असेल किंवा काल ज्या ताज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या यामध्ये सुद्धा जाती जातीवरून समोरच्या माणसाचं तुझी जात कोणती विचारपेक्षा तू आडनाव काय हे विचारण्याची प्रथा बीड जिल्ह्यामध्ये लागली आहे. आणि कालच्या निवडणुकीमध्ये सुद्धा EVM machine तोडणं असेल, बूथ कॅप्चरिंग असेल, एकाच माणसानं मतदान करणं असेल, असा हा बीड जिल्हा पूर्ण संशयाच्या भोवऱ्यामध्ये वावरताना आपण पाहिला. जातीयवादाची बीजं ही बीड जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त रुजू लागलेली आपल्याला दिसत आहेत. अशा वेळी सरकार म्हणून सरकारचं काहीतरी कर्तव्य असतं, ते ते पार पाडताना आपल्याला दिसतात का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. परळीमधील एका व्यापाऱ्याचं दिवसाढवळ्या अपहरण केलं जातंय, ते CCTVमध्ये कैद होतंय, रस्त्यावरून व्यापाऱ्याला उचललं जातंय, पण त्याच्यावर कुठलीही अद्याप कारवाई होताना दिसत नाही आहे. त्यानंतर मस्साजोग गावचे, केज विधानसभा मतदारसंघातील मस्साजोग गावचे सरपंच संतोषराव देशमुख यांची अपहरण करून 3 तासाच्या आत टॉर्चर करून खून केला जातो, हत्या केली जाते, ज्यांच्या डोळ्यांना अक्षरशः लायटरनं जाळलं जातं, अशा वेळी ह्या भंपकवादी हिंदुत्ववादी संघटना यांना यामध्ये मराठा दिसत नाही का? मुद्दाम बीड जिल्ह्यामध्ये मुद्दाम होऊन काही राजकीय मंडळीच्या वरदहस्तामुळे मराठ्यावर असंख्य वार केले जात आहेत. हे सरकारच्या कृपेमुळेच होत आहे का? मागील काही काळामध्ये ज्यावेळेस मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन उभारलं होतं, त्या काळातही बीड जिल्ह्यात बरीचशी जाळपोळ झाली. त्याचं खापर मराठा आरक्षणकर्ते संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर फोडण्यात आलं, पण वस्तुस्थिती वेगळी होती. तिथे कुठेही मराठा समाजाचा कसलाही संबंध नव्हता. ते राजकीय वैमनस्यातून एकमेकाच्या उणीदुनीमधून झालेली जाळपोळ होती. पण विनाकारण मग रस्त्यावर टायर जाळणं असेल, रस्त्यावर उपोषण करणं असेल किंवा एखादं आंदोलन करणं असेल, यातून लाखो युवकांना या सरकारनं 307 सारखे कलम लावून त्याच्यावर गुन्हे दाखल केले. आणि काल परवाला दिवसाढवळ्या एका सरपंचाचं अपहरण होते, त्याच्यानंतर 3 तासानंतर डेड बॉडी मिळते, तरी पण पोलीस त्याचा गुन्हा नोंद करीत नाहीत, त्याच्याकडं लक्ष दिलं जात नाही. याला काय म्हणायचे? याला लोकशाही म्हणायचं आहे की हुकुमशाही म्हणायचं आहे? काही काही वेळेस असं वाटतं की या शाह्यामध्ये मुघलशाही बरी होती, निजामशाही बरी होती, हुकुमशाही बरी होती आणि लोकशाही बरी नाही असं म्हणायची वेळ आज आलेली आहे. कारण सर्वसाधारण गुन्ह्यावर ज्याला कुठं खरचटलंही नाही, ज्याच्या अंगावर वळही आला नाही, अशा माणसावर बीड जिल्ह्यात सर्रास 307 गुन्ह्याचा वापर केला जातो. आणि ज्यावेळी मस्सागावचे सरपंच संतोष देशमुख यांच्यावर एवढं अपहरण करून 3 तासाच्या आत गळा आवळून त्यांची निर्घृण हत्या केली जाते, त्यांना भयानक मारहाण केली जाते, त्यांचे डोळे लायटरनं जाळले जातात आणि त्यावर गुन्हा दाखल होत नाही आणि इकडून तिकडून त्याच्यामध्ये टाळाटाळ केली जाते आणि गुन्हा दाखल केला तर ते आरोपी PI सोबत फिरताना दिसतात. आणि मग ज्यावेळेस संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे त्या ठिकाणी येतात, ते फोन लावतात, त्यावेळेस कुठे DIG वगैरे सांगतात की आम्ही 2 आरोपीला आम्ही पकडलेला आहे आणि बाकीचे आरोपी आम्ही पकडणार आहोत.
म्हणजे तुमच्याकडे त्याची यादी आहे. ज्यावेळेस ते 2 आरोपी पकडले त्यावेळेस त्यांनी बाकी 4 आरोपीची नावंही सांगितली आणि त्याचा म्होरक्या कोण आहे हे सुद्धा तुम्हाला कळालेलं आहे. पण तुम्हाला जाणीवपूर्वक कोणाच्या तरी वरदहस्तामुळे हे करायचं नाही आहे. तर त्यामध्ये सर्वसामान्य माणसाची मागणी अशी आहे की बीडचा बिहार होतोय का? त्यावेळी या आरोपीला पकडून त्याची DNA narco test करून याचा बोलविता धनी कोण आहे याची चौकशी झाली पाहिजे. तसंच त्या काळातील पूर्णतः फोन रेकॉर्ड कॉल हे तपासले गेले पाहिजेत व आरोपींना शिक्षा झाली पाहिजे. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहिलं. एवढ्या बीड जिल्ह्यामधून 5-6 आमदार असताना, एक खासदार असताना आणि माजी मंत्री असताना आत्तापर्यंत फक्त खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी त्या प्रकरणावर भाष्य केले आणि नवनिर्वाचित आमदार संदीप भैया क्षीरसागर यांनी त्या गावी जाऊन त्या कुटुंबाचं सांत्वन केले. बाकी इतर काही कोणी बोलताना दिसत नाही. उलट माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी जाऊन ते आंदोलन काबूमध्ये आणलं, तेथील समाजाची समजूत काढली आणि त्यांनी सांगितलं की बाबा रे, सरकारनं मृतदेहाची विटंबना मांडलेली आहे, पण आपल्याला आपल्या भावाची किमान मेल्यानंतर तरी विटंबना होऊ नये यासाठी आपण ताबडतोब पोस्टमार्टम करून त्याचा दफनविधी उरकून घेऊ आणि गावकऱ्यांची समजूत काढली. त्यानंतर काही मागण्या त्यांनी DIGपर्यंत किंवा सरकारच्या OSDपर्यंत पोहोचवल्या, तेव्हा समाज शांत झाला आणि त्याला त्यावेळेस त्यांनी एक सूचक असा सल्लाही दिला किंवा विनवणी केली की तुम्ही आता मराठ्याला उचकावण्याचा प्रयत्न करू नका, जातीवादाचं विष पेरू नका, यामध्ये कुठलंही राजकारण आणू नका. तुम्ही ज्या माणसाला जातीयवादी म्हणता त्या माणसाचे विचार ऐका. तो माणूस सांगतो की जातीयवादाचं विष पेरू नका, कारण या जिल्ह्याला हा लागलेला कलंक आहे. कारण जी सुखे समाधानानं गावखेड्यात राहणारी जनता तुमच्या काही हस्तगुंडामुळे दहशतीत वावरत आहे, त्यांना आपलं जीवन हे असह्य होताना दिसत आहे. एक मराठा सेवक असणारे संतोष देशमुख, ज्यांच्यावर आजपर्यंत साधा एखादा खटला किंवा एखादा गुन्ह्याची सुद्धा नोंद नाही, जे 15 वर्षापासून त्या गावात सरपंच पदाचा कारोबार पाहतात, त्यांच्या गावामध्ये गुन्ह्याचं प्रमाण किंवा फौजदारी खटल्याचं किंवा FIRचं प्रमाणसुद्धा 1%पेक्षा कमी असं नगण्य एवढं शांत गाव आहे. त्या गावातून सर्व लोकांनी 2 दिवस चूलसुद्धा पेटवली नाही. या गावाकडं महाराष्ट्राचं सरकार एक मायबापाची भूमिका म्हणून काय लक्ष देणार आहे की बीडचा बिहार करणार आहे आणि इथून पुढे अशा या गावगुंडाला खतपाणी घालणार आहे? याचंच जय जिजाऊ, जय शिवराय.